विचार दिसत नाहीये. आणि हा का पहिलाच प्रयत्न होतोय कोल्हापूरमध्ये असं नाही. 1960 साली जे आमचे गुरु आहेत शिवाजीराव आळवेकर, त्यांनी आता इतक्या 30-35 वर्षांना हा पुन्हा मी दुसरा प्रयत्न करतोय. तर नक्कीच आम्हाला समाज साथ देईल आणि एक समाजात चांगलं काम करण्याची संधी देईल ही इच्छा व्यक्त करतो. आणि कोणताही तुम्हाला नको असलेला प्रभाग द्या, आम्ही तिथं काम करायला निष्ठेने तयार आहे.
तुमच्यामध्ये अनेक जण एज्युकेटेड सुद्धा आहेत, तर ते काही
तुमचं नाव सांगून बोला.
नमस्कार, मी शिवानी गजबर, मैत्री संघटन कोल्हापूर येथून आज या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याचं कारण असं की सध्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तृतीयपंथी समुदायाचा विचार सध्या असलेल्या राजकीय पक्षांनी केला पाहिजे. जसं भाजपाची आमची राज्यस्तरीय तृतीयपंथी आघाडी स्थापन केलेली आहे, तसंच विविध पक्षांमध्ये काही LGBTQI+ sale आहेत, काही तृतीयपंथी आघाडी आहेत. तर ह्या सर्व राजकीय पक्षांनी ह्या निवडणुकीमध्ये तृतीयपंथी व्यक्तींचा विचार करून त्यांना स्वतंत्र उमेदवारी दिली पाहिजे. किमान प्रत्येक जिल्ह्यामध्ये एका तरी तृतीयपंथी घटकाला राजकीय प्रतिनिधित्व देण्याचं काम ह्या सर्व राजकीय पक्षांनी केलं पाहिजे. कारण ज्या सामाजिक न्यायाचा उल्लेख प्रत्येक वेळा या पक्षांकडून दिला जातो, ह्या पक्षांनी समाजातल्या वंचित आणि दुर्लक्षित अशा या आमच्या तृतीयपंथी समुदायाकडे बघून आम्हालाही राजकीय प्रतिनिधित्व दिलं पाहिजे आणि होऊ घातलेल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये इच्छुक तृतीयपंथी उमेदवारांना ज्या त्या भागातून, प्रभागातून, जिल्ह्यातून उमेदवारी सर्व पक्षांनी दिली पाहिजे अशी मी विनंती करते. अन्यथा जर राजकीय पक्षांनी आमचा विचार न केल्यास आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्यास सक्षम आहोत आणि आम्ही स्वतंत्र विचार करून स्वतंत्ररित्या आमचे उमेदवार उभा करू. त्यानंतर होणाऱ्या कुठल्याही राजकीय पक्षांच्या नुकसानीस आम्ही जबाबदार नसू किंवा आमचा समाज जबाबदार नसेल. त्यानंतर आमच्यावर कोणीही असा आरोप करू नये की आम्ही कुणाची ए टीम आहोत, बी टीम आहोत किंवा काही नाही. आम्ही आमच्या स्वतंत्र विचारानं आम्ही फक्त आमच्या हक्काधिकारासाठी नव्हे तर सर्वसामान्य जनतेसाठी या निवडणुकीमध्ये उतरत आहोत आणि या जनते मायबापांना आम्हाला एखादी संधी द्यावी आणि आपली सेवा करण्याची आम्हाला संधी द्यावी ही धन्यवाद.
तुम्ही आता मगाशी बोलताना म्हटलं की 4 पक्षाचे 6 पक्ष झाले राज्यामध्ये, तर या 6 पक्षांवरती जनतेचा विश्वास राहिलेला नाही म्हणून तुम्ही आता निवडणुकीच्या रिंगणात उतरताय.
साई मागणं हलवू नको.
4चे 6 पक्ष झाले किंवा किती झाले त्याच्याशी आम्हाला आमच्या समुदायाला काही लेणं देणं नाही आहे. आम्हाला फक्त एकतर जनतेची सेवा करायची आहे. आमच्यामध्ये जी कॅपेबिलिटी आहे, जे आम्ही आता समाज म्हणून करतो तेच फक्त सर्वसामान्यांसाठी करायचं आहे आणि आम्हालाही आमचं अस्तित्व सिद्ध करण्याची ही एक संधी आहे आणि ती संधी जनतेनं मायबापांना द्यावी. मग ते राजकीय पक्ष असू दे, कोणी असू दे, आम्हाला ती संधी उपलब्ध करून द्यावी, अन्यथा आम्ही स्वतंत्र आहोत.
किती जागांनी मागणी?
जागांची मागणी, जागांची मागणी.
किती जागांची किती मागणी किंवा कोणाकडे करणार आहे काय?
आम्हाला किमान, मी तेच म्हटली की प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा प्रभागामध्ये प्रत्येक ज्या त्या ठिकाणी जे इच्छुक उमेदवार आहेत, किमान आम्ही जास्ती म्हणत नाही, फक्त एक उमेदवारी आम्हाला निदान द्या. जे ऑलरेडी आपण ज्या महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाचा दाखला देतो, शाहू फुले आंबेडकरांचा आपण विचार वारसा सांगतो, तर या वंचित घटकाला आमच्यासारख्या न्याय देण्यासाठी या महाराष्ट्रानं पुढे यावं आणि आम्हाला उमेदवारी देण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्षांनी समर्थता दर्शवावी.
Thank you.